सो friends, सध्या आपण करतोय कथासागर. कथासागरच्या अंतर्गत आपण सोशल मीडिया आणि सत्य हा विषय घेतला आहे. या विषयातला आता तुम्हाला चौथा चेहरा दाखवायचा आहे. फारसं रिपीट नाही करत, थोडक्यात माहिती सांगतो. फेसबुकवर एकाने एक ग्रुप स्थापन केला होता. फारसं रिपीट नाही करत, थोडक्यात सांगतो. फेसबुकवर एकाने एक ग्रुप स्थापन केला होता. त्या ग्रुपला साठ सत्तर हजार मेंबर्स झालेले होते. त्या मेंबर्सवरनं त्याला स्नेह मेळाव्याची आयडिया आली. त्यांनी तसं फेसबुकवर डिक्लेअर केलं. फेसबुकवर डिक्लेअर केलं, ज्या लोकांनी रिस्पॉन्स दिला त्या रिस्प लोकांना त्यांनी त्याचा फोन नंबर शेअर केला. त्या फोन नंबरवर रिक्वेस्ट पाठवायला सांगितली आणि असा त्यांनी तो एक ग्रुप तयार केला. सदरचा ग्रुप तयार केल्यानंतर त्यांनी वाय वाई नाही त्यांनी एक एका ढाब्यावर ग्रुप मीटिंग ठेवलेली होती. त्या मीटिंगमध्ये जे आले त्या लोकांच्याकडं बघितल्यानंतर मला सापडलेलं सोशल मीडिया आणि सत्य ह्याच्यातला फरक आपण थोडाफार अभ्यास करत आहोत. अर्थात त्यावेळेला झालं असं की तो जो कोणी संस्थापक सदस्य होता त्याचं अचानक एक काम बाहेरगावी निघाल्यामुळं त्यांनी जस्ट मीटिंगच्या आधी सहा तास पोस्ट टाकली की आजची मीटिंग कॅन्सल आहे, मला असं असं अर्जंट परगावी जावं लागत आहे. तर गंमत अशी असते, जे कोणी बाहेर असतात किंवा हे असतात असे कामात असतात, सारखं ते व्हॉट्सअप उघडून बघत नसतात. ते डायरेक्ट मीटिंगला आलेले होते. असे एक दहा बारा जण जे मीटिंगला आले होते त्या दहा बारा जणांच्यातला मी एक होतो आणि त्यांचं निरीक्षण केल्यानंतर मला जे सत्य सापडलं ते आणि सोशल मीडिया याच्यात खूप फरक होता. म्हणजे गंमत अशी आहे मित्रांनो, जे त्यावेळेला त्यांच्यात एक व्यक्ती होता, टॉल हँडसम असा.
त्याचं एक बघितल्यानंतर असं त्याच्याकडे वाटायचं की बा हा थोडासा रिझर्व माइंडेड असावा. आणि त्यात तो पुणेकर होता. एक कमीत कमी शब्दात किंवा कि किंबहुना काही वेळेला अनुल्लेखानेही समोरच्याचा अपमान कसा करावा यात तो पारंगत असावा असं मला एकंदर वाटलं. हे ज्याप्रमाणे मेंबर्स एक एक ज्यांना कळलेलं नव्हतं की मीटिंग कॅन्सल झाली, त्याप्रमाणे जे जे एक एक मेंबर्स येत होते त्या आलेल्या मेंबर्सची त्याचं ज्या प्रकारची बिहेवियर होती त्या बिहेवियरमध्ये वा लोकांच्या बाबतचं वर्तणूक ही वेगवेगळी होती आणि ती मला जाणवली. हे जाणवली अशी म्हणजे की बुवा जे माहिती आहे माणूस एखादा की तो फोर व्हीलरमधनं येणार, तर त्या माणसाची आवर्जून अगत्याने चौकशी करून आलायत का, पोचताय ना, आम्ही वाट बघतोय, ते कोण फोन करणे, किंवा जो माणूस बसने येणार आहे माहिती अशाला फोन करायचं टाळणे आणि स्वतःला दुसऱ्याला सांगणे की तू फोन कर. सुरुवातीला सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये त्या व्यक्तीनं स्वतःच्या राहते घर, त्यानंतर त्यांनी बांधलेले वेगळे बंगले, आई वडील वडिलोपार्जित बंगले ते दिलेत कसे भाड्याने, तो व्यवस्थापक होता, मॅनेजमेंट कौशल्य त्याच्याकडं चांगलं होतं, कदाचित त्याचं शिक्षण त्याच फील्डमधलं असावं. एकंदरीत तुम्ही बघताय मला गेले बरेच दिवस मी असा फारसा टापटिपीत राहणारा किंवा हे नाही, मी एक साधा माणूस आहे, मला शोमनशिप जमत नाही आणि त्यामुळं कदाचित त्याचं माझ्याकडं दुर्लक्ष झालं असावं. आपण काही प्रश्न विचारला तर फक्त स्मितहास्य करून उत्तर द्यायचं एक किंवा दोन शब्दात, किंवा ते अवॉइड करायचं.